नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकालेली चौदा क्विंटल जास्तीत दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही पाच हजार सातशे रुपये क्विंटल जाते चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती बघा, जळगाव म्हसावद या ठिकाणी अवकालेली वीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल चना. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव या ठिकाणी अवकालेली शंभर क्विंटल जास्तीत दर पाच हजार पाचशे चोवीस रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वडूज या ठिकाणी अवकालेली पन्नास क्विंटल जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली चोवीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जाते गरडा हरभरा.